नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना सर्वप्रथम जय मल्हार. राज्यात धनगर आरक्षणासाठी आता अभ्यास गटाची स्थापना केली गेली आहे. राज्यातील धनगर समाजाला आरक्षण देण्यासाठी महायुती सरकारने हाल हालचाली सुरू केल्या आहेत. त्यानुसार धनगर समाजाचा अनुसूचित जमातीमध्ये समावेश करण्याच्या अनुषंगाने सुधाकर शिंदे यांच्या अध्यक्ष अध्यक्षतेखाली अभ्यासगट स्थापना करण्यात आली आहे, अशी घोषणा देखील इतर मागास बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे यांनी शुक्रवारी विधानसभेत केली. धनगर समाजाच्या योजना जलदगतीने राबवण्यासाठी मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली कृषी दल स्थापना करण्यात येत असल्याचे त्यांनी देखील जाहीर केले. त्यानंतर अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या अखेरच्या दिवशी विधानसभेमध्ये देखील सादर केलेल्या निवेदनात मंत्री सावे म्हटले की सुधाकर शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन केलेल्या अभ्यासगटाला मध्य प्रदेश तसेच बिहार, तेलंगणा, छत्तीसगड आणि उत्तर प्रदेश या राज्यातील अनुसूचित जाती जमातीमध्ये जे काही समाविष्ट करण्यात आलेले आहेत त्या अनुषंगाने अवलंबिलेल्या जे काही कार्यपद्धतीचा अभ्यास अहवाल सादर करायचा आहे. अभ्यासगटाने मध्य बिहार मध्य प्रदेश, बिहार, तेलंगणा या राज्यांचा अभ्यास दौरा केलेला आहे. उर्वरित राज्यातील अभ्यासगट करून एकत्रित अहवाल सादर केल्यानंतर अहवालातील ज्या काही शिफारसी राज्य मागासवर्ग आयोगाकडून तपासल्या जातील त्या अनुषंगाने योग्य तो शासन निर्णय देखील होईल आणि प्रयत्ननिश प्रयत्नशील असल्याने त्यांनी स्पष्ट केले. त्यानंतर मित्रांनो बघा कसं झालेलं आहे आता स समितीची घोषणा धनगर समाजासाठी आदिवासी योजनांच्या धर्तीवर तेरा योजना यशस्वीपणे राबवण्यात येत आहेत. त्यामध्ये काही योजना आहेत त्या मी सांगतो. जसं की काही प्रामुख्याने इंग्रजी माध्यमांचे शिक्षण आहे, घरकुल योजना आहेत, वसतिगृह आहेत, वसतिगृहात प्रवेश न मिळालेल्या विद्यार्थ्यांसाठी संयम स्वयं योजना आहे, M P S C M P S C आणि यू पी एस सी विद्यार्थी जे आहेत ते तयारी करतात, त्या तयारींसाठी प्रशिक्षण इत्यादींचा समावेश केलेला आहे. त्यानंतर देखील धनगर समाजासाठी राबवण्यात येत असलेल्या योजनांचे संनियंत्रण करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली शक्तिप्रदत्त समिती स्थापन करण्यात आलेली आहे. त्यानंतर धनगर समाजात जे काही योजना जलद गतीने राबवण्यासाठी मुख्य सचिव यांच्या यांच्या अध्यक्षतेखाली कृषी दल स्थापना करण्यात आल्याची देखील घोषणा केलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला एवढंच सांगायचं आहे, सध्या राज्यात धनगर आरक्षणासाठी आता एक अभ्यास गटाची स्थापना केली गेली आहे आणि तो इतर राज्यामध्ये जाऊन तो अभ्यास करणार आहे आणि ते देखील सर्व मंत्रिमंडळासमोर सादर होणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. तुमचं मत काय आहे हे नक्की कमेंटद्वारे आपल्याला कळवा. धन्यवाद.